नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 12 मे 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आली 176 क्विंटल. किमान दर आहे 4100, कमाल दर आहे 4375, सर्वसाधारण दर आहे 4350 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मालेगाव, जिल्हा वाशिम. आवक आली 450 क्विंटल. किमान दर आहे 3700, कमाल दर आहे 4200, सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी, जिल्हा सोलापूर. आवक आली 121 क्विंटल. किमान दर आहे 4100, कमाल दर आहे 4300, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे औसा, जिल्हा लातूर. आवक आली 640 क्विंटल. किमान दर आहे 4000 रुपये, कमाल दर आहे 4347 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4219.